आज मला अतिशय समाधान आहे की विदर्भातल्या अन्यायग्रस्त अशा शेतकऱ्यांना न्याय देण्याची संधी आपल्या सर्वांच्या आशीर्वादामुळे आम्हाला मिळाली. खरं म्हणजे शेतकऱ्याच्या जीवनामध्ये जमीन ही आईसारखी असते आणि कुठल्याही प्रकल्पाकरता जमीन जात असताना जे दुःख शेतकऱ्याला होतं ते निश्चितच मोठं असतं. आणि मला अतिशय आनंद आहे की आज त्याच्या वाटपाची सुरुवात देखील आपण केली आहे.
आठशे बत्तीस कोटी रुपयाचं वाटप आणि खरं तर हा ऐतिहासिक निर्णय आहे. आणि विदर्भ बळीराजा प्रकल्प संघर्ष समितीला आणि आपल्या शेतकऱ्याला माननीय देवेंद्रजी न्याय मिळवून दिला, त्याबद्दल एकदा जोरात टाळ्या वाजवून आपण माननीय देवेंद्रजींचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन करूया.